अ, आवारे आयुर्वेदिक अ, निसर्गोपचार केंद्र अ, केनळ या ठिकाणी आपण आज आलो आहोत. या ठिकाणी अ, नुसते छत्रपती संभाजी नगर जिल्ह्यातूनच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातून विविध आजाराचे, हाडाचे, मणक्याचे जे रुग्ण आहेत ते या ठिकाणी येत असतात. ज्या रुग्णांना हातापायाला मुंग्या येतात, गुडघे दुखतात, पोटऱ्या दुखतात किंवा तळपायाच्या तळपायाला किंवा हाताला मुंग्या येणे असा जो आजार असतो त्या आजारावर निसर्गोपचार पद्धतीने आयुर्वेदिक उपचार डॉक्टर आवारे करत असतात. या ठिकाणी आपण अनेक रुग्णांच्या अ, मुलाखतीही घेतल्या, त्यांनी त्यांचे अनुभव सांगितले. अनेक रुग्ण हे विदर्भातले होते, कोणी मराठवाड्यातले होते, कोणी मुंबई या ठिकाणचे होते. तर या बाबतीत अ, अ, जे उपचार केले जातात त्या उपचाराविषयी माहिती आपण स्वतः डॉक्टर नंदलाल आवारे यांच्याकडून घेऊयात. अ, डॉक्टर साहेब, अ, मराठी पत्रामध्ये आपले अ, स्वागत आहे.
नमस्कार.
आपण अ, आपण या ठिकाणी जे उपचार करतात ते कोणत्या अ, पद्धतीनुसार करतात आणि आपला अनुभव काय?
पहिली गोष्ट, मी आपला जे आजार आहे, कमरेचा गॅप, मानेचा गॅप, गुडघे, शिरचा कॉप, डोकं, अर्ध डोकं, ॲसिडिटी, सर्व काही अनेक आजार असतात, त्याच्यावर मी पारंपरिक वैद्य पद्धतीने ट्रीटमेंट करत असतो. आपली ही थेरपी हे पारंपरिक शिवाजी महाराजांच्या काळात चाललेली वैद्य काम करत होते, त्या पद्धतीवर आपण हे काम करतो. आपण एक तांबे, आपली जी थेरपी आहे ती तांबे लावून आपण ती ट्रीटमेंट करत असतो. तांब्यामध्ये अग्नी टाकणे, ते कमरेला लावणे, पाठीला लावणे. आणि सर्वात मोठी गोष्ट, पेशंटला काय त्रास आहे हे कळणं महत्त्वाचं आहे, त्याच्यावर तो उपचार केला जातो. आता मायग्रेन आजार आहे हा कायमस्वरूपी माझ्याकडे बरा होतो. कमरेचा गॅप असू द्या, डोक्याचा त्रास असू द्या, गुडघ्याचा त्रास असू द्या, नस चॉकअप असू द्या, तुम्हाला ॲसिडिटी असेल, हे असे अनेक आजार आहे हे आपल्याकडे बिगर गोळी खाता बरे होतात. कुठलीही तुम्हाला गोळी पेन किलर खायची नाही, कुठलीही X-ray, M R I, C T scan, sonography, रक्त टेस्ट लगेच कुठलंही काही कोणची गोष्ट न करता ते आजार माझ्याकडे बरं होतात. आणि पहिली गोष्ट, तुम्हाला आजार काय आहे गरज नाही मला सांगायची, मी ते तुम्हाला बघितल्यावरच ते ट्रीटमेंटमध्ये समजून घेतं का आपल्याला आजार काय. आणि कोणाचं मायग्रेन आजार असला, लोक परेशान आहे गोळ्या खाऊ. माझ्याकडे एकाच ट्रीटमेंटमध्ये मायग्रेन आजार हा बरा होतो. कमरेचा त्रास असला, ज्यांना उठता येत नाही, बसता येत नाही, असे अनेक काही आजार आहे ते पहिल्या ट्रीटमेंटमधूनच आपल्याकडं रिझल्ट त्यांना चालू होतो, कुठलीही पेन किलर गोळी न खाता. बाई बंद करा जरा.
थांबला ना? रुग्ण येतात आपल्याकडून संपूर्ण महाराष्ट्रामधून येतात.
बरोबर.
तर अ, या ठिकाणी जे जास्त रुग्ण येतात ते हाडांचेच रुग्ण जास्त येतात. कंबरदुखी असेल, पाठदुखी, हातापायाला मुंगे येणे, बधीर होणे.
हाडाचेच कम
तर याचे प्रमुख कारण काय आणि याच्यावर उपाय काय केला पाहिजे?
बरोबर. याच्यात सर्वात मोठी गोष्ट, ज्यांना कमरेचा त्रास आहे, गुडघ्याचा त्रास आहे, नस चॉकअप आहे, डोकं दुखतं, ॲसिडिटी आहे, यांच्यासाठी सर्वात मोठी गोष्ट, आजार कुठलाही नाही, मणक्यात कुठलाही गॅप नसतो, कुठलाही नस चॉकअप नसते. सर्वात मोठी गोष्ट काय असतं, आपल्याला त्याचं ज्ञान नाही होत आपल्याला आजार काय आहे. आणि सर्वात मोठा आजार हा एका त्यांना नव्याण्णव टक्के लोकांना पोट साफ होत नाही आणि पोट साफ न झाल्यामुळे हे बाकीचे आजार आहे.
आणि आपलं पोट साफ व्हायला पाहिजे. आता पोट साफ पहिली गोष्टी पहिले आपल्याला गव्हाच्या पोळी कधी भेटत होत्या, सणावाराला पोळ्या भेटत होत्या. आता आपल्याला कंपल्सरी झाल्या. आता ज्वारी बाजरी भेटते तुम्हाला?
नाही.
आता आपण कंपल्सरी ज्वारी बाजरीच्या भाकरी खाल्ल्या पाहिजे, चपाती बंद करायला पाहिजे, चहा बंद करायला पाहिजे. ज्यांची चहा आणि चपाती बंद झाली तो निरोगी राहील. आणि केवळ पोट साफ न झाल्यामुळे अनेक आजार आहे. कमरेचा त्रास असला, मानेचा, ॲसिडिटी, पोट साफ न होणं, झोप न येणं, रात्री अटॅक सुद्धा केवळ जो होतो अटॅक जो प्रॉब्लेम होतो हे केवळ पोट साफ न झाल्यामुळे होणारा आजार आहे. नव्याण्णव टक्के लोकांना पोट साफ नाही होत.
आपण रुग्णांना आता समजा अ, काय संदेश द्याल किंवा आपला पत्ता आणि इतर माहिती सांगाल काय?
माझा पत्ता किन्नर गाव आहे, पोस्ट माळी तालुका Gangapur, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आणि आपल्याला जर घरी काळजी घ्यायची ना, कुठली गोळी खाता पेशंटला जर क्लिअर व्हायचं आहे त्यांनी सर्वात पहिली गोष्ट आपली चहा बंद करणे, कॉफी दूध काहीच नाही घ्यायचं, पोळी बंद करायची, ज्वारी बाजरीच्याच भाकरी खायला पाहिजे आणि कंटिन्यू कोमट पाणी प्यायला पाहिजे, थंड पाणी थंड वस्तू काही खायला नाही पाहिजे. आणि ज्यांना लईच त्रास आहे त्यांनी आपलं पांढरं मीठ भेटतं खड्याचं, ते गरम करून पूर्ण पाठ हात पाय असे शेकले पाहिजे त्यांनी सकाळ संध्याकाळ. त्यांनी बऱ्याचपैकी पन्नास टक्के आराम त्यांना घरी पण मिळू शकतो.
साधारण या आजारामध्ये किती दिवसात आपल्याकडे उपचार घेतल्यानंतर फरक पडतो?
माझ्याकडे आल्या दिवसापासून ट्रीटमेंटला फरक पडायला स्टार्ट होऊन जातो. एक आपले जसं आजार आहे, वय मान, त्यांना आजार किती दिवसाचा आहे त्या पद्धतीने आपल्याला ट्रीटमेंट असते. कोणाला एक महिना, कोणाला आठ दिवस, कोणाला पंधरा दिवस, कोणाला दोन महिने, कोणाला तीन महिने, या पद्धतीवर आपण ती ट्रीटमेंट दर आठ दिवसाला त्यांनी थेरपी देतो. आपल्याकडे काशा थेरपी आहे, मसाज थेरपी आहे, ॲक्युप्रेशर आहे, तांबे थेरपी, फायर थेरपी, झटका मशीन, अशा अनेक थेरपी आपल्याकडे आपण त्या एकाच ट्रीटमेंटमध्ये देतो आणि ते बी अल्प दरामध्ये.
या काशेच्या भांड्यामध्ये जे अ, हे केले जाते, थेरपी केली जाते, त्याचा फायदा काय होतो?
अशा ज्या थेरप आपण जे थेरपी करतो, आपले पूर्ण पायामध्ये जे टॉक्सिन शरीरात जमा झालेले असतात आणि जे पूर्ण पॉईंट आपले पायात असतात आणि ज्यावेळेस आपण ती मसाज करतो पायाची, पूर्ण पॉईंट एक ऊर्जा निर्माण होते पायामध्ये आणि आपल्या शरीरातले जे टॉक्सिन आहे ते बऱ्यापैकी निघून जातं त्याने मसाज केल्याच्या नंतर. आणि आपल्याला जे पोटऱ्या जाम झाल्या, कमरेचा त्रास होऊ राहिला, पाठीला, ॲसिडिटीला, डोळ्याचं जे काळं असतं, पिंपल्स येत्या, याला बऱ्यापैकी त्याने आराम होतो.
तर हे होते डॉक्टर नंदलाल आवारे. जर आपल्याला हातापायाला मुंगे येत असतील किंवा पाठीचा त्रास असेल, मणक्याचा त्रास असेल तर अवश्य Gangapur तालुक्यातील केनळ या अ, या अ, आयुर्वेदिक रिसर्च सेंटरला आपण भेट द्यावी असे मी Marathipatra वतीने आपणास आवाहन करतो.